अ, येणारे जे काही लोकसभा इलेक्शन्स आहेत त्या अनुषंगानं अ, माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे अ, सर यांनी अ, आदेशित केलं होतं की अवैध शस्त्र विक्रीच्या विरोधात कारवाई होणं अपेक्षित आहे. त्या अनुषंगानं अ, भिवंडी Crime ब्रँच युनिट टूचे सिनियर पी आय सचिन गायकवाड आणि त्यांची पूर्ण टीम, अ, त्याच्यामध्ये A P I Dhanraj Kedar, P S I Rajendra Chaudhari आणि पूर्ण टीम यांना एक माहिती मिळाली होती की अवैध शस्त्र विक्री करण्यासाठी अ, एक अ, आरोपी आपल्या हद्दीमध्ये येत आहे. त्या अनुषंगाने एक ट्रॅप आयोजित केलेला होता अ, मानकोली या, या ठिकाणी भिवंडीच्या शेजारी. त्या ट्रॅपमध्ये आपल्याला एक आरोपी अरेस्ट केला आपण, गुरुचरण अ, छबील सिंग जुनेजा, हा राहणार मूळचा पाचोरी, अ, बुऱ्हाणपूर डिस्ट्रिक्ट मध्य प्रदेशमधला आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला सात पिस्टल आपल्याला हँडमेड जे आहेत ते आपण हस्तगत केलेले आहेत आणि दहा राऊंड्स जिवंत अ, का- राऊंड्स आपण त्याच्यामध्ये अ, हस्तगत केलेले आहेत. अ, याच्यामध्ये अ, जो आरोपी आहे अ, हा मूळचा बुऱ्हाणपूरचा आहे राहणारा आणि या ठिकाणी विक्रीसाठी आलेला आहे. तर याच्यामध्ये आणखीनही तपास चालू आहे की हे बनवले गेलेले आहेत कुठं वेपन्स आणि या ठिकाणी विक्री कोणाला करण्यासाठी आलेला होता. तर यामागेही आपण बघितलं असेल, जो शस्त्रसाठा पकडला त्यामध्ये आपल्याला बुऱ्हाणपूर डिस्ट्रिक्टमधूनच त्या ठिकाणी सप्लाय झालेला होता. तर याच्यामध्ये निश्चित स्वरूपात आणखीनही आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे, तर तो तपास चालू आहे. तर अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी अ, unit two Bhiwandi crime branch यांनी केलेली आहे आणि यामध्ये पुढचा तपास चालू आहे. आणखीनही आरोपी अरेस्ट होण्याची शक्यता आहे, त्या अनुषंगाने आपल्याला कळवण्यात येईल.
सर, Crime ब्रँच रॅकेट उद्ध्वस्त.
हा, निश्चित स्वरूपामध्ये याच्यामध्ये जे रॅकेट इन्व्हॉल्व आहे, बनवणारे आहेत, ट्रान्सपोर्ट करणारे आहेत आणि विक्री करणारे, अशा स्वरूपाचं हे, अ, याच्यामध्ये, अ, आपल्याला आढळून येतं रॅकेट. तर त्या अनुषंगानं आपण, अ, आणखीनही आरोपी त्याच्यामध्ये अरेस्ट होतील.
सर, इलेक्शन आहे.
सर, आता एक या आरोपीच्या बॅकग्राऊंडचं काय, बॅकग्राऊंडबद्दल काय सांगाल? या अगोदर कुठे गुन्हा दाखल आहे का?
नाही, याच्या अगोदर हा जो आपण आरोपी अरेस्ट केलेला आहे Maharashtra मध्ये, तर याच्याविरुद्ध आणखीन गुन्हा कुठला दाखल झालेलं निष्पन्न झालेलं नाही आहे. परंतु आपण मध्य प्रदेशमधला राहणारा आरोपी आहे, मध्य प्रदेशकडेही माहिती मागितलेली आहे, त्याच्याविरुद्ध काय गुन्हे दाखल आहेत का, तर ती माहिती आपल्याला, अ, मिळेल आहे.
सर, हा पुढच्या महिन्यात इलेक्शन आहे लोकसभाचा, त्या ह्याच्यामध्ये हतियार सप्लाय करणार होता का कोणासाठी?
नाही, इलेक्शनच्या अनुषंगानं हत्यार सप्लाय करत आहे असं काही निष्पन्न झालेलं नाही आहे. रेग्युलर जे काही वेपनचा ट्रेड होतो, वेपनचं मार्केटिंग चालू असतं, त्या अनुषंगाने विक्री करण्यासाठी आलेलं याच्यामध्ये निष्पन्न झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं कुठलंही इलेक्शनच्या, अ, अनुषंगाने ही विक्री होत आहे असं निष्पन्न होत नाही आहे तपासात.
हात नका लावू. थोडा मागे ये ना प्रफुल, प्रफुल थोडासा मागे ये ना. पीछे देखो पीछे.
सर, या बाजूला सर्वजण इकडे इकडे या साईडला.
ए, त्या इथे त्याला हात आ रहा है.
हा, अरे झाल.
अरे यार
सर, ह्याच्यात आरोपी किती आहेत? ह्याच्यात आरोपी किती आहेत?
त्याच्यामध्ये एक
अ, सर, इकडे जरा या साईडला थोडंसं.
त्याच्यामध्ये एक आहे.
प्रफुल, थोडं मागे.
आणि, अ,
ए, उठू नको.
जागा तर पाहिजे.
गुप्ता खडा होतो.
सर, समोर.
या तिरचे करा, तिरचे.
सर, समोर सर, हे करा पॉईंट हा असा.
अरे प्रफुल, मागे हो, पुढे उभा आहेस ना रे तू राजा.
झाला असेल.
थांबा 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 सर. नाही, आरोपी
भिवंडीचा आरोपी कुठे?
एकच आहे. साहेब, समोर सर. सर, थोडं क्लोज आहे ना.
हॅश ऑइल आहे, चरस ऑइल.
ते ऑइल देत ना?
चरस ऑइल आहे, चरस ऑइल, हॅश ऑइल.
आपण व्हिडिओ करतो.
व्हिडिओ काढताय आहे ना.
सर, काय याचं काय किंमत काय असेल किंवा काय याचं काय याच्यात काय हे होतं?
त्याची जवळजवळ दीड करोड किंमत आहे.
वरनं शूट कॅमेरावाला एवढा लक्षात घ्या ना तुम्ही.
तो पण डबा का ना बारकावाला.
वेपन सात मिळाले होते आपल्याला आणि एक आरोपी अरेस्ट आहे. मध्यप्रदेशातून आरोपी मिळाला.
घ्या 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 तुम्ही. किती क्लोज मारणार?
ओढून दाखवू.
नाही नाही, सील झालंय आता, काय नाही बोलताय.
आता तुम्ही एवढे क्लोज घ्यायला लागले म्हणून. अनुषंगानं ठाणे पोलीस आयुक्तालयामध्ये कारवाई करण्यासंदर्भात माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी आदेशित केले होते. त्या अनुषंगानं पोलीस स्टेशन स्तरावर तसेच Crime ब्रांचच्या स्तरावरती आपण कारवाई करत असताना unit senior P I Sachin Gaikwad यांना अशी इन्फॉर्मेशन होती की एका ठिकाणी शस्त्र विक्रीसाठी येत आहेत. त्या अनुषंगानं senior P I Sachin Gaikwad, unit two A P I Dhanraj Kedar, P S I Rajendra Chaudhari आणि त्यांच्या पूर्ण टीमने अ, मानकोली या ठिकाणी ट्रॅप आयोजित केला होता. त्या ठिकाणी ट्रॅपमध्ये अ, एक आरोपी आपण पकडला, त्याच्याकडून जवळजवळ सात पिस्टल आपण हस्तगत केलेले आहेत आणि त्याबरोबर दहा अ, त्याच्याबरोबर राऊंड आपण ताब्यात घेतलेले आहेत. हे जो आरो- तर या ठिकाणाहून हा विक्रीसाठी आपल्याला मानकोलीचा आलेला होता. त्या त्याच्यासोबत सात अ, पिस्टल आपल्याला आणि दहा राऊंड मिळालेले आहेत. त्याच्या अनुषंगानं आपण नारपोली पोलीस स्टेशन येथे अ, अ, भारतीय हत्यार कायदा अंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी युनिट टू Crime ब्रँचनं या ठिकाणी केलेली आहे. या ठिकाणी आणखीनही हा अ, कुठून आणलेले आहे शस्त्रास्त्र, आपण मागेही शस्त्रसाठा पकडला, त्यामध्येही आपण त्या कन्सर्न डिस्ट्रिक्ट एस पींना वगैरे कळवलेलं होतं. यामध्येही आपण हे जे बुऱ्हाणपूर ज्या ठिकाणाहून आणलेले आहेत त्या ठिकाणाहून अ, या कोणाकडून आणले आणि तिथं कुठल्या पद्धतीनं तयार होतात या अनुषंगानं तपास चालू आहे. तसंच या ठिकाणी हा आरोपी कोणाला पिस्टल देण्यासाठी आलेला होता याचाही तपास चालू आहे. आपल्याला आरोपीची माहिती होती की या ठिकाणी तो देण्यास अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी युनिट टू भिवंडी यांनी या ठिकाणी केलेली आहे.
सर, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट ह्या जे आहे ते इकडे अ, हे हत्यार विकायला येतात.
हो, निश्चित. आपण मागेही ज्यावेळेस पिस्टल आपण पकडले Crime ब्रँचनं त्यावेळी आपण माहिती घेतली होती. बुऱ्हाणपूरमध्ये पिस्टल बनवले जातात आणि त्या ठिकाणी ते विक्रीसाठी Maharashtra असेल किंवा पूर्ण भारतभर जातात. तर त्या अनुषंगानं आपण तिथले आरोपीही आपण पकडले गेले होते आणि त्या अनुषंगानं आपण त्या ठिकाणच्या एस पींनाही त्या पद्धतीनं पत्र लिहिलं होतं. पण परत एकदा आपल्याला असं आढळ.
हां हां सर.
अंमली पदार्थ विरोधी कार्य कारवाई करण्याच्या अनुषंगानं माननीय पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सरांनी ज्या पद्धतीनं आदेशित केलं होतं त्या अनुषंगानं या अगोदर अ, वागळे अ, युनिट अ, Crime ब्रँच युनिट पाच यांनी या अगोदर कारवाई केलेली होती. यामध्ये अ, दिनांक अठरा सात दोन दोन हजार चोवीस रोजी ऋषभ भालेराव अ, नावाचा आरोपी आपण अटक केला होता आणि त्याच्यामध्ये वागळे इस्टेट पोलीस स्टेशन या ठिकाणी अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला होता एन डी पी एस अंतर्गत. त्यामध्ये सुरुवातीला आपण एकतीस लाख किमतीचा मुद्देमाल, अ, गांजा त्रेसष्ट किलो, चरस आणि हॅश ऑइल असं पूर्ण एकतीस लाखाचा मुद्देमाल आपण पकडलेला होता. त्या अनुषंगानं या अगोदरही आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. त्याचा तपास करत असताना अ, युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक Vikas Ghodke, A P I Bhushan Shinde, A P I Pallavi Dhage Patil, A P I Avinash Mahajan, P S I Sunil Ahire आणि त्यांची पूर्ण टीम यांनी याच्यामध्ये तपास करत असताना आणखीन चार आरोपी याच्यामध्ये आपल्याला निष्पन्न झालेले आहेत. हे चार आरोपी अ, यांच्याकडून अ, ह्याच्यातले दोन आरोपी, एक अभिजित भोईर म्हणून आहे, हा शहापूरचा राहणार आहे, एक पराग रेवणकर आरोपी हा डोंबिवलीचा राहणार आहे आणि आणखीन दोन आरोपी सुरेंद्र आहिर आणि राजू जाधव हे मनमाडचे राहणारे आहेत. असे एकूण चार आरोपी आपण या लिंकमध्ये पकडले. यांच्याकडून जवळजवळ एक करोड एकावन्न लाख किमतीचा आपण हॅश ऑइल अ, आपण पकडलेला आहे या चारही आरोपींच्याकडून. याचं जवळजवळ एक किलो अ, पाचशे ग्रॅम एवढी याचं वजन आहे आणि याची किंमत आहे एक करोड एकावन्न लाख रुपये. तर अ, निश्चित स्वरूपाने एक अतिशय चांगली कामगिरी जे आपण अ, सुरुवातीचं अ, ऋषभ भालेरावला पकडल्यानंतर पुढची जी कारवाई होती ही चांगली चांगल्या पद्धतीनं डेव्हलप करून याच्यामध्ये चार आरोपी हस्तगत केलेले आहेत आणि याच्यावरून मोठ्या प्रमाणात आपण हॅश ऑइल अ, जप्त केलेला आहे. याची पुढची लिंक आणखीनही अ, विशाखापट्टणम या ठिकाणी येत आहे, तर त्या अनुषंगाने तपास चालू आहे. याच्यात आणखी काही आरोपी आपल्याला वॉन्टेड आहे, ज्यांची नावं निष्पन्न आहेत, त्याची इन्फॉर्मेशन जशी मिळेल तशी आपल्याला देण्यात येईल माहिती. पण एक अतिशय उत्कृष्ट असं अंमली पदार्थ विरोधी कारवाई पुन्हा एकदा युनिट पाच अ, Crime ब्रँच यांनी केलेली आहे. आणखीनही याच्यामध्ये आरोपी निष्पन्न होतील, त्या अनुषंगाने आपल्याला माहिती देण्यात
सर,
हा हा कसा
येईल.
हा ऑनलाईन ऑनलाईन विक्री ब- क- करणं.
विकायचा?
याच्यामध्ये सुरुवातीला आपण बघितलं ऋषभ भालेराव जो ऑनलाईन विक्री करत होता यालाही चार आरोपी अ, पुरवठा करत होते. जे ऑनलाईन विक्री ऋषभ भालेराव जो करत होता अ, त्याच्यामध्ये अ, असं निष्पन्न झालेलं आहे की हा ऑनलाईन इन्स्टावरती याचं अकाउंट होतं आणि या अकाउंटवरती हा अ, म, त्याचं डिमांड ज्या काही लोक करायची आणि हा त्याला कुरिअरद्वारे विक्री करायचा आणि गुगल पेद्वारे हा पैसे याच्या अकाउंटला जमा करून घ्यायचा. तर कुरिअरद्वारे बऱ्याच ठिकाणी भारतामध्ये पूर्ण दिल्ली असेल, हरियाणा, बेंगलोर आणि पूर्ण Maharashtra मध्ये या ठिकाणी यानं विक्री केल्याचं निष्पन्न होत आहे. तर याच्यामध्ये अ, बऱ्याच ठिकाणी यानं विक्री केलेली अ, येत आहे. कुरिअर कंपन्यांनाही काही नॉर्म्स आहेत, तर त्या अनुषंगाने कुरिअर कंपनींची जी लोकं आहेत यांनाही इन्व्हेस्टिगेशनसाठी आपण बोलवलेलं आहे. तर त्यांचाही अ, यांच्यात काय रोल आहे किंवा अ, त्यांना माहिती नव्हतं, या अनुषंगानं तपास चालू आहे.
त्याची इंटरनॅशनल मार्केटमध्ये किती किंमत असेल?
याची जी हॅश ऑइल आहे त्याची एक ग्रॅमची किंमत अ, साधारणतः दहा हजार रुपये अशी किंमत अ, इंटरनॅशनल मार्केटमध्ये.
सर, नेमका ह्या हॅश ऑइलचा कशा प्रकारे वापर नशेमध्ये केला जातो?
हॅश ऑइलला चरस ऑइल पण म्हणतात आपण. जे कॅनाबिस नावाचं जे नार्कोटिक जे अ, हे आहे, प्लांट आहे, त्याचा एक्स्ट्रॅक्ट करून हे हॅश ऑइल काढलं जातं आणि हॅश ऑइलची जसं लिक्विड फॉर्म आहे चरसचा, त्या अनुषंगानं अ, सेवन करण्यासाठी हे वापरलं जातं. जसं की अ, ब आपण अ, हुक्का ज्या ज्या पद्धतीनं वापर वापरतात त्या पद्धतीनं याचंही सेवन केलं जातं.
सर, ऑनलाईनमध्ये कोणकोणत्या प्रकारचे जे लोक आहेत हे खरेदी करताना यामध्ये आढळले आहेत?
हे आपण ज्यावेळेस अ, जे काही कस्टमर आहेत त्यांचं प्रोफायलिंग केलं असता हे I T क्षेत्रातलेही काही अ, मुलं आहेत, अ, काही स्टुडंट्स पण आहेत आणि काही कॉमन सिटीजन्स पण आहेत. त्यामुळं असं पर्टिक्युलर आपण या क्षेत्रातीलच लोक घेत आहेत असं आपण म्हणू शकत नाही. याचं प्रोफायलिंग वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये येत आहे.